लिव्हर खराब होतात शरीर देते हे संकेत, चुकूनही करू नका दुर्लक्ष. नमस्कार, आज आपण पाहणार आहोत मानवी शरीरात लिव्हर या अवयवाविषयी. लिव्हर, त्याला आपण यकृत म्हणतो. हे लिव्हर हे अत्यंत महत्त्वाचं ऑर्गन्स किंवा अवयव आहेत, जे की आपल्या शरीरासाठी वेगवेगळ्या घटकासाठी किंवा वेगवेगळ्या कार्यासाठी ते वर्क करतं, काम करतो. आपल्या शरीरात लिव्हर रक्त स्वच्छ करण्याचं काम करतं. तसंच की आपण जी जेवण करतो ते जेवणातलं जे काही अन्न घटक घेतले आहेत ते अन्न घटक पचवण्याचं काम सुद्धा लिव्हर करत असतो. पण शरीरातील हा भाग जर नीट काम करत नसेल तर तेव्हा हे लिव्हर काही संकेत देत असतं, ज्याकडे तुम्ही दुर्लक्ष करू शकत नाही. तसं तर अनेक आजारात उलटी होते, पण जर तुम्हाला वारंवार उलटी होत असेल तर हे सुद्धा लिव्हर खराब होण्याचे संकेत आहेत. जर चांगलं जेवल्यानंतर किंवा व्यवस्थित झोप घेतल्यानंतरही तुम्हाला थकवा जाणवत असेल तर लि-, तुमचं लिव्हर हे खराब होण्याची शक्यता आहे. जर तुमच्या पोटातल्या वरील भागात दुखत असेल तर लिव्हर हे सुद्धा लिव्हर खराब होण्याचे संकेत आहे. जर तुमच्या पायाला विनाकारण सूज येत असेल तर हे देखील लिव्हर खराब होण्याचे संकेत आहेत, ज्याकडे तुम्ही दुर्लक्ष करू नये. तुरंत किंवा लागलीच डॉक्टरचा सल्ला घेऊन त्यावर निदान उपचार करणं गरजेचं आहे. जर काही दुखापत किंवा रॅशेस नसतानाही एखाद्या जागी वारंवार खाज येत असेल तर हे देखील लिव्हर खराब होण्याचे संकेत आहेत. याचं कारण त्वचेवर बॉईल सॉल्ट एकत्र आल्यानं हे होऊ शकतं, म्हणजे खाज येऊ शकते. त्वचेवर वेगवेगळ्या पद्धतीनं चट्टे किंवा खाज येणे हे सुद्धा लिव्हर संबंधित आजार असू शकतो, पण दरवेळी असं असेलच असं नाही. तसंच बरेच वेळा आपण चरबीयुक्त अन्न खातो, तेलकट पदार्थ, जे तेलकट पदार्थ, गोड पदार्थ, तसंच बरेच जण धूम्रपानाच्या किंवा मद्यपानाच्या आहारी जातात, अशामुळेही या यकृताचा यकृत खराब होण्याची शक्यता आहे. म्हणून या अन्न खाण्याच्या पद्धतीत सुद्धा सुधारणा केली पाहिजे. आणि जर यकृत संबंधी किंवा लिव्हर संबंधित काही आरोग्याच्या समस्या भेडसावत असतील तर डॉक्टरचा सल्ला घेऊन त्यावर लागलीच उपचार करणं गरजेचं आहे. ही हा व्हिडिओ म्हणजे हा एक शैक्षणिक माहितीचा किंवा शास्त्राच्या माहितीच्या आधारे केलेला व्हिडिओ आहे.
या व्हिडिओची फक्त माहितीसाठी तुम्हाला देतो आहे. तरी या आजारासंबंधी काही जाणवत असेल, लक्षणं जाणवत असतील तर आपल्या डॉक्टरशी संपर्क साधून किंवा लिव्हर एक्सपर्ट डॉक्टरशी संबंधित हा आजार आजाराचे निदान करून त्यावर डॉक्टरकडून उपचार करून घेणे गरजेचं आहे, जेणेकरून आपलं हे लिव्हर चांगलं स्वच्छ किंवा चांगलं निरोगी राहील या दृष्टीनं काळजी घ्यावी. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.